महाराष्ट्रातील लोकांसाठी makarsankranti म्हणजे तिळगुळ, तीळ आणि गुळापासून बनवलेला एक गोड पदार्थ. तिळगुळ घ्या गोड बोला या उबदार अभिवादनासह हा पदार्थ महत्त्वाचा आहे. म्हणूनच आपली आजची रेसिपी आहे तिळाचे लाडू आणि तिळाची वडी.
नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट करते, अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉनचं बटन असेल तर तेही प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
आजच्या रेसिपीसाठी आपल्याला लागणार आहे भाजलेले अर्धा शेंगदाणे कप, त्याच्यानंतर त्याच कपाच्या मापाने मी 2 वाटी तीळ घेणार आहेत आणि त्याच कपाच्या मापाने आपल्याला 3 वाटी कापलेला असा गूळ घ्यायचा आहे. हा गूळ आपण नंतर वितळून घेणार आहोत आणि यानंतर आपण घेणार आहोत वेलची पूड. वेलची पूड आपल्याला साधारण 1 चमचा लागणार आहे. आता मी मीडियम फ्लेम केलेली आहे गॅसची आणि त्यामध्ये तीळ भाजून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवरच आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत आणि ते तडतड वाजेपर्यंत आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. फुल गॅस केला की मग ते खूप भाजले जातात ते, म्हणून गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि व्यवस्थित तीळ भाजले की मग नंतर आपल्याला एका बाउलमध्ये ते काढून घ्यायचे आहेत. आता इथे तीळ भाजून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. मग ते मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. आता त्याच कढईमध्ये मी 1 चमचा तूप टाकलेलं आहे. जास्त तूप काही मी टाकलेलं नाही आहे आणि त्यामध्ये आपण आता जो कापलेला गूळ होता तो वितळून घेणार आहोत. कमी गॅसच ठेवलेला आहे कारण फुल गॅसवर गूळसुद्धा असं तो लागण्याची शक्यता असते. इथे तो जो 3 कप मी गूळ घेतला होता तो सगळा व्यवस्थित वितळून घेणार आहोत चमच्याच्या साहाय्याने. आपण सारखं तो ढवळत राहायचा आहे म्हणजे छान वितळतो तो गूळ. अगदी सोपी पद्धत आहे ही तिळाचे लाडू आणि त्याची वडी करण्याची आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. अगदी 15 ते 20 मिनिटात ही आपले तिळाचे लाडू आणि वडी दोन्ही होतात. म्हणून तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. आता इथे जे शेंगदाणे होते त्याचे साल काढून मी असे अर्धवट त्याचं वाटण केलेलं आहे, म्हणजे जास्त बारीक पावडर केलेली नाही आहे. आणि आता हे तीळ जे भाजलेले होते त्याच्यातले अर्धे तीळ मी त्याचे थोडेसे अगदी एक त्याचे असे अर्धवट होईपर्यंत वाटण करणार आहे आणि अर्धे तीळ होते जे भाजले ते तसेच ठेवलेले आहेत, ते आपल्याला तसेच मिक्स करायचे आहे लाडूमध्ये, म्हणजे ते लाडूमध्ये तीळ तसे दिसतात, दाताखाली आले की मग ते खायला छान वाटतात. आता इथे आपला गुळाचा व्यवस्थित पाक झालं, पाक नाही म्हणता येणार पण तो वितळून व्यवस्थित झालेला आहे, इथे बघू शकता तुम्ही.
आता मी गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला जी मी तिळाची पावडर केली होती, म्हणजे पावडरसुद्धा नाही पण असे थोडेसे अर्धवट त्याचे तुकडे झाले होते, ते मी त्या गुळाच्या याच्यामध्ये टाकले. ते शेंगदाणे होते तेही टाकलेले आहेत आपण बारीक केलेले. त्यानंतर तीळ जे अर्धवट राहिलेले होते ते टाकले आणि यामध्ये नंतर 1 चमचा वेलची पूड आपल्याला टाकायची आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स झालं की मग आपण तिळाची वडी आधी करून घेणार आहोत. तोपर्यंत मी एका ताटाला असं व्यवस्थित तूप लावून घेतलेलं आहे आणि मग त्यामध्ये मी याच्यातलं अर्धं मिश्रण तिळाची वडी करण्यासाठी टाकणार आहे. कारण हे जेव्हा गरम असतं ना तेव्हाच सगळ्या गोष्टी लवकर करायच्या असतात. आता इथे मी अर्धं मिश्रण तिळाची वडी करण्यासाठी काढून घेतलं आहे या प्लेटमध्ये. याला आधी तूप लावून घेतलेलं आहे. पटकन सेट झालं की मग त्याच्या वड्या छान होतात. आता ते जे लाडू करायचे आहे ते मी झाकून ठेवलं आणि इथं वाटीच्या साहाय्याने हे पसरवून घेतलेलं आहे. थोडंसं गरम असतं ते. आणि याच्या सजावटीसाठी मी थोडंसं ड्रायफ्रूट्स आणि तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही सजावटीसाठी टाकू शकता. आणि परत तेच मी आणि वाटीच्या साहाय्याने त्याला सेट केलेलं आहे, कारण नंतर मग ते ड्रायफ्रूट्स निघून जायला नको. माझ्याकडे थोडंसं केसर होतं म्हणून यावर मी थोडंसं केसरसुद्धा टाकलेलं आहे, त्यामुळे वडी छान दिसते. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही सजावटीसाठी टाकू शकता. त्यानंतर हे थोडंसं अगदी एक 2-3 मिनटं झाले की आपण याला सुरीने लगेच कापून घ्यायचं आहे, कारण नंतर ते कडक होऊन गेलं की मग ते कापले जात नाही. आता तो एकीकडे मी ते सुरीने त्यावर थोडंसं कट केलेलं आहे आणि इकडे लाडूसुद्धा वळायला घेतलेले आहे, कारण थोडंसं ते गरम असतानाच आपण लाडू वळले पाहिजे, नाहीतर मग ते थंड झाले की ते वळले जात नाही, ते कडक होतं. आता इथे तुम्ही बघू शकता लाडू किती पटापट वळले जात आहे. एक चमचा घेतलेला आहे आणि त्याच मापाच्या साहाय्याने मी लाडू वळून घेत आहे. एकसारखे लाडू या चमच्याच्या याने आपल्याला येतात. इथे मी जेव्हा थोडंसं गरम असताना कट केलं होतं त्यावरच परत सुरी टाकून व्यवस्थित परत त्या वड्या कापून घेत आहे. इथे बघू शकता आपले छान मस्त असे लाडू तयार झालेले आहेत. अगदी कमी वेळात आणि अगदी कमी साहित्यामध्ये इतके छान तिळाचे लाडू आणि या वड्या तयार होतात. आता ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि हो, अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पटकन सबस्क्राईब करा, कारण ते तुमच्यासाठी अगदी फ्री आहे पण माझ्यासाठी ते खूप महत्त्वाचं आहे.
याआधीसुद्धा मी या चॅनलवर तिळाची वडीची रेसिपी शेअर केली आहे, ती थोडीशी वेगळी आहे, तीही तुम्ही बघू शकता. पण यावर्षी मी तिळाची वडी आणि तिळाचे लाडू एकत्रितपणे आपण किती कमी वेळात बनवू शकतो ही रेसिपी शेअर केली आहे. त्यामुळे या व्हिडिओला तुम्ही आवडला असेल तर लाईक नक्कीच करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं ते, आणि ट्रायसुद्धा करा ही रेसिपी या मकर संक्रांतीला. इथे बघू शकता तुम्ही लाडू आणि वडी किती छान झालेले आहेत. अगदी इझिली ते आतमध्ये छान मऊ सूत असे झालेले आहेत. या मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.